नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. ढवळ तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या गैरवापराबाबत या ठिकाणी ठराव घेण्यात आला आहे. ज्यांच्या या ठिकाणी अ, हे माजी सैनिक आहेत रघुनाथ तांबे, त्याचबरोबर या ठिकाणी हनुमंत रघुनाथ तांबे आहेत, ज्यांच्या विरोधात या ठिकाणी खोट्या ॲट्रॉसिटी केल्याचं यांचं म्हणणं आहे. आणि याच बाबत अ, ढवळ तालुका फलटण या ग्रामपंचायतच्या अठ्ठावीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये या ठिकाणी अ, गैरवापर कर केल्याबाबत अ, ठराव करण्यात आला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं हे काय प्रकरण आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, नेमकं काय प्रकरण आहे, हे खोट्या ॲट्रॉसिटीचं काय नेमकं आहे?
नमस्ते, मी हनुमंत तांबे. आमच्या कुटुंबाने एकोणीसशे ब्याऐंशी साली, म्हणजे आमचे चुलत चुलते रामराजे तांबे आणि आमचे चुलते यशवंत तांबे यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली राधाबाई सीताराम रिटे यांच्याकडून जमिनी अं, अं, महादेवमाळ या नावाच्या शे शेतातून अं, क्षेत्रातून क्षेत्र खरेदी केलेले होते. त्यांच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली रामराजे तांबे यांच्याकडून आमच्या वडिलांनी ते क्षेत्र विकत घेतले. त्याच्यानंतर दोन हजार दहा साली यशवंत तांबे यांच्या वारसांच्याकडून आमच्या वडिलांनी ते क्षेत्र खरेदी केलेलं आहे. तरी अ, संदीपान रिटे, लक्ष्मण रिटे आणि सुमन रिटे यांच्याकडून गेल्या व दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या वर्षी जानेवारीपासून माझ्या व माझ्या कुटुंबाला जाणीवपूर्वक शारीरिक मानसिक त्रास दिलेला जात आहे. खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल माझ्या कुटुंबावर केलेले आहेत. या प्रॉपर्टीचा अ, अ, गेल्या दोन हजार चोवीस पासून कोर्टामध्ये केस चालू आहे. ह्या लोकांनी जाणीवपूर्वक मला व माझ्या कुटुंबाला ॲट्रॉसिटीच्या खुन्या खोट्या गुन्ह्यात अडकवलेला आहे. त्याबद्दल मला योग्य तो न्याय पोलीस प्रशासनानं द्यावा.
या ठिकाणी माजी सैनिक आहेत अ, रघुनाथ तांबे आहेत. अ, तुम्ही कधी नेमकी ही जमीन घेतली होती? तुम्ही भारतीय सैन्य दलातून कधी सेवा केली होती अगोदर सांगा.
मी असं एकोणीसशे सत्याहत्तर पासून प- एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सेवा केली.
अ, सैन्य दलात?
हो, सैन्यदल.
पंच्याण्णव ला सेवानिवृत्त झाला?
हो, सेवानिवृत्त.
अ, भारतीय सैन्य दलातून ही जमीन तुम्ही कधी घेतली होती नेमकी?
ब- जमीन ब्या एकोणीसशे ब्याऐंशी साली घेतली होती.
बर.
आणि त्यातली अर्धी जमीन आमचे चुलते अं, परशुराम तांबे, म्हणजे रामराजे परशुराम तांबे यांच्याकडून ब्याण्णव साली घेतली अं, अर्धी जमीन आणि त्याच्यानंतर आतापर्यंत आमचीच वहिवट आहे, माझीच वहिवट आहे.
हा. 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 अ, या ठिकाणी रघुनाथ तांबे यांचे अ, हनु अ, चिरंजीव आहेत हनुमंत तांबे. तांबे, किती क्षेत्र आहे नेमकं हे?
क्षेत्र साधारणपणे दोन दोन गट आहेत, चारशे तीन आणि चारशे पाच. त्या दोन्ही गटामध्ये आठ आणि आठाने क्षेत्र आमच्या कुटुंबाची आजपर्यंतची वहिवाट आहे. या रिटे कुटुंबाकडून माझ्या कुटुंबाला जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. मोटरीच्या केबिनला करंट देणे, रानातनं मका चोरून नेणे, कांदे चोरून नेणे, रानातलं खोरं उचलून चोरून नेणे, इतर खोडी केल्या जातात.
त्याबद्दल प्रशासनानं माझ्या माझ्या कुटुंबाला अगदी योग्य तो आणि जो यामध्ये दोषी असेल प्रत्यक्षदर्शी कारवाई करून जो दोषी असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
तुमच्यावर कधी ॲट्रॉसिटी दाखल केली आहे?
आमच्यावरती अठ्ठावीस तारखेला माझा भाऊ अर्जुन तांबे आणि आई अंजूबाई तांबे रानात काम करत असताना साडेसात वाजता त्या मुली रानातून अठ्ठावीस तारखेला
अठ्ठावीस नाही तेवीस आहे.
हा हा
त्या दिवशी रानातून कांदे चोरून येताना दिसल्या. त्यानंतर त्या मुली पळून गेल्या. त्यांचे ना वडील, मुलींचे वडील आणि आई रानात आले. प्रत्यक्ष त्यांना कालवा केला की माझ्या मुली रानात बांधून ठेवल्या किंवा मारहाण केल्या, असं प्रत्यक्षदर्शी काहीही घडलेलं नव्हतं आणि नाही. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर पुन्हा मा मी, माझा भाऊ, आई आणि वडील की आम्ही घरी येऊन त्यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली की केस माघारी गेल्यानंतर जीव मारण्याची धमकी दिली, असे खोटे आरोप आमच्यावरती केलेले आहेत. तर प्रशासनाला विनंती आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून जे दोषी असतील त्या दोषींवर योग्य ती कडक कारवाई करावी. पोलीस प्रशासनाला माझी विनंती राहील की त्यांच्या ज्या तपासात जे ज्या ज्यावेळी माझी गरज पडेल त्यावेळी मी त्यांच्या तपासात योग्य ते सहकार्य शंभर टक्के करणार आहे. फक्त मला प्रशासनाने योग्य तो न्याय द्यावा.
कधीपासून हे प्रकार घडत आहेत जे तुमच्या शेतीमध्ये विद्युत करंट देण्याचा प्रकार असेल किंवा अन्य प्रकार असेल, कधीपासून हे प्रकार घडत आहेत?
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जानेवारीमध्ये माझा त्याच रानातला ऊस काढायचा आला होता. त्यावेळी ह्या लोकांना माझा ऊस ऊस तोडताना ऊस तोडलेला ऊस थांबवला, म्हणजे टोळीवाल्यांना शिव शिवीगाळ करून त्यांना माघारी पाठवलं. त्याच्यानंतर जूनमध्ये माझ्या बाजरीची पेरणी करत असताना, रानं नीट करत असताना त्यावेळी ह्या लोकांनी येऊन ट्रॅक्टर समोर झोपणे किंवा शिवीगाळ करणे माझ्या कुटुंबाला, असे वारंवार प्रकार घडत आहेत. आणि आत्ता माझा भाऊ एकटाच रानात असतो, आई असते, वडील आमचे आजारी असतात. ही दोघं असताना भाऊ एकटा रानात असताना विहिरीला मोटरला करंट देणे किंवा रानात दिवस मावळला की त्यानंतर लगेच रानातनं मका चोरून नेणे, कडवळ काढून नेणे.
तुम्ही राहायला त्याच क्षेत्रामध्ये आहे तिथं?
नाही नाही नाही, आम्ही दुसऱ्या आमच्या तांबेमळ्यामध्ये राहतो, ते पण गावात राहतात, पण ते लगतला त्यांचं इथं राहिलेलं आटाणी क्षेत्र त्यांचं आहे, पण ते पडीक क्षेत्र आहे. त्यांना ते वहिवाटावं, आमची त्याला काय अजिबात हरकत नसणार आहे.
रघुनाथ तांबे हे माजी सैनिक आहेत, भारतीय सैन्य दलामध्ये काम केलेलं आहे. मात्र गेल्या त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांच्या काही चुलत भावांकडून क्षेत्र विकत घेतलं असं त्यांचं या ठिकाणी म्हटले आहेत. तुमचे सगळे फेरफार असतील, सातबारा असतील?
हो हो, संपूर्ण डॉक्युमेंट आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी सालचा दस्त आहे, त्याच्यानंतरचे त्याच्यावरचे सगळे फेरफार आहेत. नंतर आम्ही चुलत्यांच्याकडून घेतलेल्या जमिनींचे फेरफार आहेत, सातबारे आहेत. आजच्या आजच्या तारखेपर्यंत माझे जे काय न्याय न्यायालयासाठी न्यायालयीन कामकाजासाठी लागणारे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते मी आमच्या वकिलांच्याकडे जमा केलेले आहेत किंवा ते सर्व डॉक्युमेंट्स माझ्याकडे प्रत्यक्षदर्शी आहेत.
अ, रघुनाथ तांबे हे भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक आहेत. त्यांचे अ, चिरंजीव हनुमंत अ, तांबे आहेत आणि क- खरं तर गेल्या वर्षभरापासून त्यांचा हा अ, वाद वाढत चाललेला आहे. अ, या प्रकरणी अ, ढवळ येथील ग्रामसभेमध्ये ही ठराव झालेला आहे की ॲट्रॉसिटीचा कायद्याचा गैरवापर होत असल्याबाबतचा ठराव झाला आहे. अठ्ठावीस जानेवारीचा हा ठराव आहे. यामध्ये अ, ऐनवेळच्या विषयामध्ये हा ठराव उपस्थित करण्यात आला असून अ, खरं तर त्यांनी या ठिकाणी प्रशासनाकडे न्याय मागितला आहे.
त्याच्यानंतर एक तारखेला माझी पत्नी सकाळी रानात जात असताना लक्ष्मण रिटे आणि सुमन रिटे यांनी माझ्या पत्नीचे कपडे फाडून तिला विवस्त्र करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलही प्रशासनाला माझी विनंती आहे की माझ्या कुटुंबाला योग्य तो न्याय द्यावा. योग्य तो न्याय न दिल्यास मी व माझे कुटुंब, म्हणजे माझे वडील माजी सैनिक रघुनाथ तांबे असतील, आई असेल, भाऊ असेल, पत्नी, मुलांसह मी ग्रामपंचायतच्या समोर आत्मदहन करणार आहे. कारण या प्रकरणामागे गावातील दोन तीन लोक प्रामाणिकपणे त्या कुटुंबाला चुकीचं सांगून, चुकीचं मार्गदर्शन करून सपोर्ट करत आहेत. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की माझ्या पत्नीवर झालेला जो अन्याय आहे, जो त्रास झालेला आहे, तिचे कपडे फाडून तिला विवस्त्र करण्यात आलेला आहे, त्याबद्दल मला योग्य तो न्याय प्रशासनाकडून अपेक्षित आहे आणि तो मला मिळावा.
या ठिकाणी काही अ, राजकीय अ, गावातील काही अ, लोक त्यांना पाठबळ देत असल्याचाही आरोप या ठिकाणी केलेला आहे. नक्कीच या ठिकाणी अ, अ, रघुनाथ तांबे माजी सैनिक असतील, त्याचबरोबर हनुमंत तांबे यांनी या ठिकाणी या खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. तसेच आपल्या कुटुंबियाला वारंवार या रिटे कुटुंबियांकडून त्रास दिला जात असल्याचंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी ढवळ, तालुका फलटण.